मराठी कलाविश्वात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारे अभिनेते aadesh bandekar यांनी प्रेक्षकांचं मन जिंकलंय. होम मिनिस्टर या कार्यक्रमामुळे आदेश हे घराघरात पोहोचले, तर ते सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असतात. नुकतंच त्यांनी त्यांच्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त एक खास व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले. चंद्रकांत यशवंत बांदेकर माझे पप्पा, त्यांचा आज वाढदिवस. आध्यात्मिक संस्कारात वाढलेले, खडतर आयुष्य सकारात्मक दृष्टिकोनातून आनंदमय कसं करायचं हे शिकवणारं आमच्या कुटुंबाचं गुरुकुल. वाढदिवसाच्या शुभेच्छांसह सदृढ दीर्घायुष्य लाभो ही स्वामी चरणी प्रार्थना, असं कॅप्शन सुद्धा त्यांनी या व्हिडिओला दिलंय. तर काही दिवसांपूर्वी त्यांनी त्यांच्या वडिलांचा एक व्हिडिओ शेअर केला होता.
यात ते इयत्ता चौथीतील त्यांची कविता म्हणत होते.
कुणा आवडतो मोर पिसाऱ्याचा, कुणी असतो नादिष्ट पोपटाचा, मयूरकंठी पक्षिणी कोकिळेचा, मला आहे परिनाद कोंबड्याचा. चाल त्याची किती बरे डौलदार, अर्धपायी पांढरी शिवीगार, जणू भासतसे सैन्यातील फौजदार. शिरोभागी छानसा तुराले, जणू जास्वंदी फूल उमलले. उठा मूर्खानो झोप काय घेता, अरुण उदयाचा काळ से आता. करा काही तरी आळसा त्यजून, उषःकाली सांगतो ओरडून.
aadesh bandekar आणि त्यांच्या वडिलांमधील हा बॉन्ड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.